अजून पण तुम्ही ह्याच विचारात आहात का, माझं वजन कमी होऊ शकतच नाही? येस, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. Hello friends, welcome to my new channel fitness with Ashu. Yes, तुम्ही पण ह्याच विचारात आहात की खूप सारं वजन वाढलंय, वाढत्या वजनामुळे पोटाचा घेर खूप वाढलाय आणि या पोटाच्या घेरमुळे तुम्हाला एक्सरसाइज करायला प्रॉब्लेम येतोय किंवा खूप सारे रनिंग, जम्पिंग, सायकलिंग, जिम खूप सारे फंडे यूज करून झालेत, पण वेट काय कमी होत नाही किंवा जी आपल्या शरीरावरची जी फॅट आहे ती कमी होत नाही. येस, तर मी आज तुमच्यासाठी खूप सिंपल असं वर्कआउट 10 स्टेप घेऊन आलेले आहे, ॲब्स वर्कआउट, जे तुम्ही ओव्हरवेट असाल तरी हे सिंपल आणि इझी पद्धतीने. तर हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत व्यवस्थित पहा आणि पूर्ण 10 स्टेप्स करून तुम्ही तुमचं वजन महिन्यामध्ये 5 ते 6 किलो कमी करू शकता. येस, स्टार्ट करूया आपली पहिली एक्सरसाइज ऑब्लिक क्रंचेस. ही पोझिशन घ्यायची आहे. येस, या पद्धतीने स्टार्ट करूया. 3, 2, 1. तर नेक्स्ट एक्सरसाइज आहे क्रॉस क्रंचेस. तीच पोझिशन पुन्हा घ्यायची आहे आणि नी क्रॉस टच करायचं आहे. हेच पाहू शकता. येस, या पद्धतीने स्टार्ट करूया. 3, 2, 1. येस, तर नेक्स्ट एक्सरसाइज आहे वूड चॉप. येस, हाताला पुन्हा असं क्लोज करायचंय. येस, पाय स्ट्रेट ठेवायचे. Side, middle, side, middle, side. Yes, या पद्धतीने करायचंय. स्टार्ट करूया. 3, 2, 1. येस, तर पाहू शकता पूर्ण साइड फॅटला स्ट्रेच येतोय. येस, तर next exercise rainbow twist. Yes, पूर्ण पायांना स्ट्रेट ठेवायचंय, हात पूर्ण क्लोज करायचे. येस, पाहू शकता नीला टच करून पूर्ण थोडस खाली बेंड व्हायचंय पुन्हा. येस, या पद्धतीने. येस, स्टार्ट करूया. 3, 2, 1, स्टार्ट.
येस, या पद्धतीने तुम्हाला स्टेप करायची. येस, तर लास्ट एक्सरसाइज आहे अपोजिट टो टच. या पद्धतीने हात ठेवायचा आहे आणि क्रॉस टो टच करायचे आहे. पाहू शकता, या पद्धतीने करायचं. येस, स्टार्ट करूया. 3, 2, 1, स्टार्ट. अशा प्रकारच्या पाचही स्टेप्स तुम्हाला डेली मॉर्निंगला 50 रेपिटेशन 2 टाइम्स करायचे. म्हणजेच तुम्ही 20 रेपिटेशन 4 टाइम्स करून तुम्ही डेली मॉर्निंग मध्ये 5 ते 6 किलो वजन कमी करू शकता. अशाच प्रकारच्या व्हिडिओ मी डेली घेऊनच येत असते. येस, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि येस, तुम्हाला जर माझ्या गायडन्सची गरज असेल तर वरती मी नंबर दिला आहे. येस, तुम्ही कॉल करू शकता या मेसेज करू शकता. येस, कमेंटमध्ये तुम्हाला काही वेगवेगळा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगू शकता. Yes, thank you, thank you all of you. Jai Hind.